अरे वा आई ए अभिमान असणारच निषेध हाय विजयाचं गणित कसं सांगतो यशाचं गणित यशाचं गणित तिची मेहनत पण तिने खूप मेहनत केली आणि एक महिनाभर ती फिरत होती तर तिचं यश मिळालं अरे वा आणि तिच्या वडिलांची पुण्य आहे विरोधकांसंदर्भात काय सांगाल त्यांनी काय वेगवेगळ्या चरातलं हे सगळे खूप वेगवेगळे मुद्दे होते त्यांच्या संदर्भात साहेबांच्या संदर्भातलं तुमच्या विरोधांना विरोध करायचाच असतो तो आपण ऐकून घ्यायचा आता मी आज इतकी इलेक्शन बघितले साहेबांची एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून इलेक्शन बघितलेत साहेबांची सवय विरोधाला विरोध भीरोद करणार असतो ताईंच्या विजयाबद्दल तुमचं आणखी एक दोन वाक्य सांगू पाहिजे ताईंचं या विजयाचं श्रेय कसं असेल साहेबांचं सा सांगितलं ताईंचं यश पण आहे त्यामागे कुटुंबा म्हणून तुमचं कसं पाहता तुम्ही आई म्हणून एक वेगळंच नातं असतं अगदी ते मी माझं नातं त्या आईचं आणि मुलीचं मी ते चांगलं पार पाडते नेहमीच कधीतरी रागवारागवी पण असते मायलेकी तर पण चालायचं असते